शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे अध्यक्ष sharad pawar आज आपल्या बरोबर आहेत आणि बारामतीमधली ही लढाई आपल्याला त्यांच्याकडनं समजून घ्यायची आहे, महाराष्ट्रातली लढाई आपल्याला त्यांच्याकडनं समजून घ्यायची आहे. पवारसाहेब, मी सुरुवात अशी करणार नाही की या वयात तुम्ही प्रचार करताय, कारण तुम्हाला ते आवडत नाही, पण मी हे नक्कीच विचारू शकतो की तुमच्यासाठी तुमच्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात एकोणीसशे सदुसष्ट साली तुम्ही पहिली निवडणूक बारामतीतनं लढला, तेव्हापासून ते आत्तापर्यंत ही निवडणूक ही सगळ्यात कठीण निवडणूक आहे तुमच्यासाठी, प्रचार करण्यासाठी सुद्धा, नेते म्हणून सुद्धा, राजकीय नेते म्हणून सुद्धा आणि पवार कुटुंबाचे प्रमुख म्हणून सुद्धा.
मला असं वाटत नाही. माझ्या दृष्टीनं कठीण निवडणूक मी सदुसष्ट साली पहिल्यांदा लढलो. एक तर मी कॉलेजमधून बाहेर पडलो होतो, दुसरं इथं जो काँग्रेस पक्ष होता ते सगळे माझ्या विरोधी होते, कारण ते सगळे सिनियर होते. दुसऱ्या बाजूनं माझ्या विरुद्ध जो उमेदवार होता तो एका साखर कारखान्याचा चेअरमन होता, त्यावेळी जबरदस्त शक्ती होती आणि सिनियर लीडरशिप ही आपल्याबरोबर नाही. कारखान्याचा चेअरमन हा विरो विरोधक आणि आम्ही सगळे यंगस्टर्स. पण ते इलेक्शन टफ होतं, पण नव्या पिढीला मदत करावी ही भावना लोकांच्यात होती आणि त्यांनी आम्हाला लोकांना चांगलं मतदान केलं. मला आठवतं आहे, मला पस्तीस हजार मतं पडली आणि कारखान्याचे चेअरमन होते त्यांना सतरा हजार मतं पडली, ती दुप्पट मतं पडली. पण त्यासाठी कष्ट खूप घ्यायला लागले, जावं लागलं, फिरावं लागलं, घरोघर लोकांना समजून सांगावं लागलं आणि त्या दृष्टीने ती निवडणूक अतिशय कष्टाची होती. आणि दुसऱ्या बाजूला साखर कारखानदारी ज्यांच्या हातात आहे अशांच्याशी लढा आणि आम्ही सगळे फाटके यंगस्टर्स असा तो लढा, आणि त्यामुळे तो इलेक्शन आम्हाला अवघड गेलं. दुसरं इलेक्शन अवघड गेलं ते सत्याहत्तरचं इमर्जन्सी, ते कारण सगळ्या देशातच एक वेगळं चित्र होतं.
इमर्जन्सी नंतर
पण आता जे जे चॅलेंज तुमच्या समोर आहे ते वेगळं आहे की एका परिवारात मुलगी आणि आणि सून एक एकामेकाच्या विरोधात आले,
सून
आहे
त्या कारणामुळे कुठे ना कुठे परि पवार परिवार हा तुटलेला आहे. त्यामुळे चॅलेंज तर आहेच.
नाही, मला त्याच्यात पवार परिवार एक्सेप्ट Ajit आणि त्यांचं कुटुंब सोडलं सगळं एकच आहे, सगळे कामही करतात. अजितचे सख्खे भाऊसुद्धा का
अजित पवारांना सोडून सगळे पूर्ण पर, पवार परिवार तुमच्या बरोबर आहे.
पूर्ण पवार परिवार.
आहेत. अजित पवारांचे सख्खे भाऊसुद्धा कॅम्पेनमध्ये एका भागाची जबाबदारी घेत आहेत. सख्ख्या भावांच्या पत्नी आहेत, त्या अतिशय प्रभावीपणानं काम करतात. सख्ख्या भावाचे चिरंजीव आहेत, म्हणजे चांगले उच्च शिक्षित आहे, तेही लोक सगळे फुल वेळ बारा तास, चौदा तास, सोळा तास काम करतात.
पण तरी सुद्धा सर,
प्रश्न असा एकच आहे की एका घरात आतापर्यंत कधी ही स्थिती नव्हती. नेहमी घरात एकमेकाला सहकार्य करण्याची भूमिका आज होती. त्या भूमिकेत एक सहकारी बाजूला गेला कुणाच्या तरी सांगण्यावरनं, आणि आमच्या दृष्टीनं जी नेहमीची आमची पद्धत आहे त्याच्यापेक्षा वेगळा रस्ता त्यांनी स्वीकारला. हे याच्या आधी कधी घडलं नव्हतं. म्हणजे घडलं होतं वेगळ्या पद्धतीनं.
पण पवार साहेब हम्म हम्म
माझे थोरले भाऊ ते हयात नाही आहेत, वसंतराव, ते शेका पक्षाचे होते आणि मी काँग्रेस पक्षाचा होतो.
हम्म
मी काँग्रेसचा युवक काँग्रेसचा पुण्याचा प्रमुख होतो. ते निवडणुकीला उभे राहिले आणि त्यांनी स्वतः मला सांगितलं की तुझी विचारधारा काँग्रेसची आहे, माझी शेका पक्षाची, तू तुझ्या आयडिओलॉजीप्रमाणे काम कर.
पण ह्याच्यामध्ये आणि मग आताच्या ह्याच्यात फरक काय? Ajit pawar पण तेच म्हणतायत की मला आम्हाला वाटत होतं की बीजेपी बरोबर जावं आणि तुम्हाला वाटत नव्हतं म्हणून आपण वेगवेगळे झालेलो आहोत. मग त्या निवडणुकीमध्ये ज्याचा तुम्ही आता उल्लेख केलात की तुमचे मोठे बंधू शेकापमधनं लढत होते आणि तुम्ही काँग्रेसमधनं होतात, काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता, त्याच्यात आणि या परिस्थितीमध्ये फरक काय मग?
त्याचा फरक हा की त्यावेळेला मोठ्या बंधूंनी आणि मी, आम्ही दोघांनी अंडरस्टँडिंग आमचं क्लिअर होतं. त्याच्यामध्ये किंवा मलाही तुमची भूमिका पटत नाही. त्यांनी सांगितलं, त्यांची भूमिका पहिल्यापासून ते होतेच, शेका पक्षाचे ते नेतेच होते. इथं असं काही चित्र नव्हतं. इथं कालपर्यंत अगदी कालची विधानसभेची निवडणूक त्यांनी कोणत्या पक्षाच्या नावाने लढवली? राष्ट्रवादी. त्या पक्षाचे अध्यक्ष कोण होते? sharad pawar. पक्षाचे संस्थापक कोण होते? sharad pawar. त्यांचा नाव फोटो घेऊन तुम्ही निवडणुकीला गेला, चालू जुन्या नाही. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सत्तेची सगळी केंद्र तुमच्या हवाली केल्याच्या नंतर एक दिवशी काही कारणं त्याच्या खोलात मी आत्ता जाऊ शकत नाही, इच्छित नाही, की तुम्ही एकदम दुसरी टोकाची भूमिका घेतला. हां, हा अधिकार लोकांना आहे, पण ज्या पक्षाच्या, ज्या विचाराच्या, ज्या नेतृत्वाच्या नावानं तुम्ही निवडणुका लढलात आणि यश मिळवलं, ती लाईन शोधायची असेल तर पहिले तर राजीनामा तर द्यायला हवा
नाही, म्हणजे कुठे ना कुठे ही लढाई जी आहे की खरी NCP कोणाची, शरद पवारांची की अजित पवारांची, ही जी लढाई बारामतीत आहे किंवा महाराष्ट्रात आहे यावेळी, ही ही लढाई आहे की नाही की खरी NCP कोणाची? तुम्ही म्हणता त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता, ते म्हणतात की आम जास्त करून जेवढे वर्कर्स आहेत, आमदार आहेत, ते आमच्याकडे आले, म्हणून
आमदार आमच्याकडे आहेत, इलेक्शन कमिशनने आम्हाला नाव आणि चिन्ह दिलंय.
खरी खरी NCP आम्ही आहोत.
आहे. साधी गोष्ट आहे, निवडणूक कोणाच्या नावाने लढला, कोणत्या पक्षाच्या नावाने लढला, मतं कोणाची मागितली नावाने मागली, फोटो कोणाचा प्रेझेंट केला.
फोटो कोणाचा होता?
आज तुम्ही इलेक्शन कमिशन मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही, कारण त्यांच्या हल्ली निर्णय काय होतात आणि काय होणार नाही हे सांगणं योग्य नाही. अगदी साधी गोष्ट आहे की आता महाराष्ट्रात पाच सहा चार टप्प्यांनी निवडणूक, अठ्ठेचाळीस जागा इथे आहेत आणि त्याच तामिळनाडूमध्ये एका दिवशी सगळ्या निवडणुका. काय इलेक्शन कमिशन त्याचं स्पष्टीकरण करणार? पण ती इन्स्टिट्यूशन आहे, त्याच्याबद्दल गैरसमज लोकांच्या जादा करणं योग्य नाही, म्हणून आम्ही थांबतो आहे. त्यामुळे त्यांनी चिन्ह कोणाला द्यायची आणि काय करायचे या संबंधीचे निकाल घेतले. माझी खात्री आहे की हा ही मॅटर सुप्रीम कोर्टात आहे.
हम्म.
सुप्रीम कोर्ट याच्या संबंधीचा निकाल घेईल.
हम्म.
अगदी साधी गोष्ट आहे की यांनी प्रचार सुरू केल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर जेव्हा गेली तर डायरेक्शन दिलं सुप्रीम कोर्टाने या लोकांना की तुम्ही सिम्बॉल वापरताय तिथं खाली लिहा की ही मॅटर सबज्युडिस आहे, कोर्टाच्या आधारे अधीन आहे, हे लोकांना कळून द्या.
डिस्क्लेमर.
हे सुप्रीम कोर्ट सांगते. याचा अर्थ सुप्रीम कोर्टची मानसिकता काय ही स्पष्ट दिसते.
पण सर, म्हणूनच पहिला प्रश्न निर्माण होतो की बारामती कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये तुम्ही लोकसभेत काम करत होतात आधी, नंतर राज्यसभेत तुम्ही गेलात, मंत्री म्हणून दिल्लीत काम करत होतात, मग सुप्रियाताई गेल्या. बारामतीची व्यवस्था पूर्ण अजित पवारांच्या हातात होती. ते इकडची विधानसभा लढवायचे, लीड कसा मिळवून द्यायचा लोकसभेला त्याच्यावरती त्यांचं कॉन्सन्ट्रेशन असायचं, मंत्री ते या ठिकाणी राहिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता तु-, जो तुमची व्यवस्था बघत होता त्यांच्याकडनंच तुमच्या समोर चॅलेंज उभं केलं गेलंय. तुमच्याच घरातली सून त्यांच्यासमोर उभी राहिलेली आहे, कस तुमच्यासमोर उभी राहिली आहे, कसं तुम्ही मग ह्या गोष्टीकडे बघताय?
साधी गोष्ट आहे की ज्यांना आपण शक्ती दिली, प्रोजेक्शन केलं, संधी दिली, त्यांनी हा निकाल घेतलेला आहे. सहसा आपण कलीग आहोत, एका विचाराने अनेक वर्ष काम करतो, एखादं आपण मिशन ठरवलं, त्या मिशनला आपण फॉलो करत असताना कलिगच्या एका सदस्याने एकदम एक्स्ट्रीम मिशनच्या विरुद्ध लाईन घेतली तर काय समजायचं? याच्यात एक तर काही कारणं असायची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये काही लोकांनी मला येऊन सांगितलं किंवा सध्याचं केंद्र सरकारच्या ज्या एजन्सीज आहेत, हां, त्या एजन्सीचा आम्हाला त्रास आहे, त्यातनं मार्ग काढायला तुम्ही मदत करा.
ईडी वगैरे,
आणि मदत करा म्हणजे काय, तर आपण सगळे तिथं जाऊन बसूया, त्यांच्यात सामील होऊया, हे प्रश्न सगळे संपतील.
हम्म.
आणि त्याला मी नाही म्हणल्याच्यानंतर त्यांनी अगदी डोळ्यात पाणी आणून काहींनी सांगितलं की आमच्या घरातसुद्धा उद्या इन्क्वायऱ्या होतील, आमच्या संस्था, आमचे कारखाने या सगळ्या गोष्टीच्या चौकशा होतील. आणि झाल्या. प्रफुल्ल पटेलांच्या घरी वरळीच्या चांगल्या घरामध्ये ईडीने चोरला ताब्यात घेऊन त्यांचं ऑफिस थाटलं,
पण दिल्लीत अशी पण चर्चा आहे की अमित शाह, बीजेपीचे नेते आणि गृहमंत्री, त्यांनी अजित पवारांवर दबाव टाकून म्हणाले की तुम्ही सुनेत्रा पवारला सुप्रिया सुळेंच्या विरोधात लढवा.
असं दिल्लीत मी ऐकलेलं आहे.
तुम्ही पण ऐकलंय, हे होऊ शकतं का? आणि त्या कारणामुळे हे चित्र जे आहे हे वेगळं झालंय. हे चित्र म्हणजे फक्त सुनेत्रा पवार वर्सेस सुप्रिया सुळे नाहीये, sharad
नाही, असं आहे की
Sharad Pawar versus Ajit Pawar, अमित, हा,
pawar आणि अमित शाह पण आहे.
अजून अमित शहा ऐकणे, पण ही गोष्ट खरी की आम्हा लोकांना म्हणजे त्यांची अपेक्षा जी होती की सगळ्यांनी मोदी मोदी ही भूमिका घ्यावी, त्याच्याशी सुसंगत भूमिका जी घेत नाहीत त्या लोकांना त्रास होतो. अरविंद केजरीवालचं काय झालं, त्यांच्या सहकाऱ्यांचं काय झालं, त्यांच्या काही पार्लमेंटच्या मेंबरचं काय झालं, ममताच्या सहकाऱ्यांचं काय झालं, छत्तीसगडच्या छत्तीसगड नाही
झारखंड
झारखंड,
झारखंडच्या मुख्यमंत्र्याचं काय झालं, या सगळ्या गोष्टी यापूर्वी कधी या देशात घडल्या नव्हत्या. हां, एखाद्याच्याबद्दल चौकशी करायची चौकशी करू शकतात, पण निवडणुकीच्या तोंडावर हे सगळे इश्यूज काही राज्यात निर्माण करणं याचा अर्थ ही निवडणूक फेअर होईल का नाही याची शंका लोकांच्या मनात तयार नक्की होऊ शकते.
नाही, तुमच्या मनात आहे की हे इलेक्शन फ्री अँड फेअर नाहीये?
माहिती नाही आता काय आज सांगतायत, अजून तरी महाराष्ट्रातली यंत्रणा जी आहे शासकीय तिच्यावर माझा विश्वास आहे की हे चुकीच्या गोष्टी सहसा होऊन देणार नाही. हा, ते यंत्रणा जी निवडणूक कंडक्ट करतात त्या सगळ्या ज्या यंत्रणेचे घटक आहेत ते हे चुकीचं इथे होऊन देणार नाही अशी मला खात्री आहे.
पण सर, हे जो अमित शहांचा प्रश्न राजदीप विचारत होते, तुमचं दोन हजार एकोणीसचं स्टेटमेंट मला आठवतंय प्रेस कॉन्फरन्समधलं, ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणाला होतात की मला बघायचंच आहे की अमित शहा इथे आम्हाला सरकार कसं बनवू देत नाहीत. यशवंतराव चव्हाण सेंटरला प्रेस कॉन्फरन्स होती. थेट चॅलेंज तुमच्याकडनं त्यावेळेस दिलं गेलं होतं की आणि आम्ही सरकार इकडे बनवून दाखवतोच आणि तुम्ही सरकार बनवून दाखवलं. त्याच्या बदल्यामध्ये दोन हजार तेवीसची ही घटना घडली असं तुम्हाला वाटतं जून जुलै दोन हजार तेवीस मध्ये?
हे माहीत नाही, पण <coughs> जे आमच्या घरातले लोक बाजूला गेले ते त्यांचं अनेक वेळेला स्टेटमेंट मी माझ्या वाचनात आले की मी अमित भाईंशी बोलून आलेले, त्यांची मदत आहे, तुम्ही काय काळजी करू नका. अमित भाई आमच्या दृष्टीने अमित भाई कोण महाराष्ट्राला? अमित भाई एकेकाळी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये प्रचंड माजलेस असलेले नेते आम्ही पाहिलेत. ती पार्श्वभूमी आम्ही अमित भाईंची कधी पाहिली नाही. सत्ता हातात आहे, मोदींचा आशीर्वाद आहे आणि त्याच्या आधारे काही गोष्टी घडवायच्या मी घडवणार असं ते व्यक्तिमत्व आम्हाला दिसतं.
नाही, कुठे असं आहे की बदल की शरद पवारांनी आमची जी युती होती भाजप आणि शिवसेनेची ती तोडली, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं दोन हजार एकोणीस मध्ये. तेव्हा लोकांनी विचार केला नाही का की ही युती आहे, लोकांनी त्यांना वोट दिलाय, नरेंद्र मोदीच्या नावावर दिलंय, देवेंद्र फडणवीसच्या नावावर दिलंय, पण शरद पवारांनी जाऊन ती युती तोडली. आता चित्र बदललंय.
पंचवीस वर्ष ते एकत्र होते, ते पंचवीस वर्ष एकत्र होते तर त्यावेळी काही मोदी आणि अमित शहाच्या नावाने निवडणुका लढत नव्हते, बाळ ठाकरेंच्या नावाने निवडणुका लढत होते. ज्या जागा मिळत होत्या त्यांना बाळ ठाकरेंच्या नावाने मिळत होते.
हो, पण दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदींच्या नावावर मिळाले.
असेल ना, मला नाही वाटत नरेंद्र मोदींच्या नावाने असू शकेल, पण देवेंद्रच्या नावाने मिळतात असं मला वाटत नाही. पण मोदींचा बेनिफिट त्यांना निश्चित मिळाला ही गोष्ट मान्य करा. पण याचा अर्थ शिवसेना ही काही अशी काहीतरी संघटना नव्हती की जी कुणी तिला काही महत्त्व देऊ नये अशी. शिवसेना ही प्रचंड कार्यकर्त्यांचा संच कमी केर असलेल्या लोकांचं संघटन होतं. मी तर हे सांगतो की महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी जी संघटना उभी केली त्या संघटनेनं समाजातल्या लहान लहान घटकांना जो कॉन्फिडन्स दिला एवढा मी सुद्धा देऊ शकलो नाही.
आता मी अमरावती माझी उद्या ह्याला सभा आहे औरंगाबादला. औरंगाबादला कोण त्यांचा कॅन्डिडेट? खैरे.
चंद्रकांत खैरे.
चंद्रकांत खैरे कुठल्या समाजाचे? सुतार. सुतार कम्युनिटीची मतं किती असतील तिथं? जास्तीत जास्त तीन हजार, चार हजार. तर ते तीन वेळेला खासदार, आमदार, तीन वेळेला खासदार, मंत्री हे होऊ शकले. ज्याच्याकडे तीन चार हजारसुद्धा मतं कौटुंबिक नाहीत ती व्यक्ती इतक्या वेळा येऊ शकते. याचा अर्थ बाळासाहेब ठाकरे त्यांच्या पाठीशी उभे होते आणि अशा लहान थरातल्या लोकांना सुद्धा बाळासाहेबांनी मोठं केलं. हे अमित शहा किंवा मोदींनी असं केलेलं नाही.
पण ज्यांना तुम्ही मोठं केलं असं म्हणतात, म्हणजे Ajit pawar वगैरे, आज ते तुमच्या बरोबर नाहीत. तुम्हाला कुठेतरी असं वाटतं की you R बॅकस्टॅब्ड, तुम्हाला तुम्हाला
असं नाही, असं आहे की मला Ajit pawar एकटेच नाहीत, जे लोक माझ्या पक्षाचे माझ्या संघटनेत होते, तीस चाळीस आमदार किंवा काय, आमच्या संघटनेच्या नावानं, पक्षाच्या नावानं, नेतृत्वाच्या नावानं निर्वाचित झाले. त्यांच्या निवडणुकाला मी शेकडो सभा घेतल्यात, कष्ट केले, फिरले. आज ते सगळे या ना त्या कारणाने निघून जातात, याचा मला अस्वस्थता आहे. पण मला त्याची चिंता नाही, कारण
नाही, पण सर त्यांनी आरोप असा लावला इलेक्शन कमिशन म्हणजे सुनावणीच्या वेळेस की तुम्ही डिक्टेटर म्हणून काम करता पक्षामध्ये, तुम्ही हुकुमशाहीने पक्ष चालवत होतात आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं बंड केलं पाहिजे.
मी फक्त या लोकांच्या हातात जास्त दिला त्यामुळे हे घडलं. मी जर थोडं नियंत्रण ठेवलं असतं ते घडलं नसतं. हे जे झालं ते केवळ माझा मोठेपणा आणि या सगळ्यांना प्रोत्साहित करायचं, नवीन लीडरशिप त्याच्यातून नेतृत्व तयार करायचं, ही जी कल्पना, त्याचे हे परिणाम आहेत.
नाही, कारण त्याच्यामुळे आजकाल कॅम्पेन आपण हीच बघतोय की अजितदादा म्हणतायत की पवार आडनाव असलेल्यांना मतदान करा, ज्यांचं आडनाव पवार आहे त्यांना मतदान करा. त्याच्यावरचा तुमचा एक काउंटर तुम्ही त्याच्यावरती दिलात की ते आता बाहेर न आलेले आहेत आणि जे ओरिजिनल पवार आहेत त्यांना तुम्ही मतदान करा. ही सगळी कॅम्पेन कशा दृष्टीने तुम्ही बघताय?
मी काय ओरिजिनल असं कॅम्पेन करा असं म्हणले नाही, मी सगळ्यांना कॅम्पेन करा असं.
पण ह्या कॅम्पेनकडे तुम्ही कसं बघता की ओरिजिनल पवारांना मतदान करा?
असं की लहान लोक आहेत विचाराच्या दृष्टीनं, की त्याच्या ज्या गोष्टी ज्या भूमिका मांडतात, काय भूमिका मांडतात, काय प्रोग्राम महाराष्ट्राच्या हिताचा मांडतात.
शेवटचा प्रश्न, अठ्ठेचाळीस लोकसभा सीट महाराष्ट्रात, बारामतीत सुप्रिया सुळे वर्सेस सुनेत्रा पवार, तुम्हाला काय वाटतंय? अठ्ठेचाळीस पैकी शरद पवारांना किंवा महाविकास आघाडीला किती सीट मिळतील?
असं की मागच्या निवडणुकीमध्ये आम्हा सगळ्यांना मिळून सहा जागा मिळाल्या, चार आम्हाला, एक काँग्रेसला पाच आणि एक ती
सहा.
अपक्ष
ह्याला अपक्ष, या अशा मिळून आमच्या ह्या सगळ्या जागा होत्या.
अपक्ष
आज त्याच्यात तिप्पट तरी वाढ होईल, मला आश्चर्य वाटणार नाही. पन्नास टक्के सीट आम्हाला मिळालं
fifty percent Fifty percent
fifty percent.
मिळाल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही.
आणि बारामती
बारामतीत आहेच,
पण पण शेवटचं हे सर, सिंपती हा मुद्दा आहे तुमच्या बाजूने की आमच्या बाबतीत असं घडलं, घर तोडलं किंवा काय जो जी कॅम्पेन आहे की मोदींच्या विरोधात कॅम्पेन आहे?
शुअर.
कारण बऱ्याचदा असं म्हटलं जातंय महाराष्ट्रातली लढाई सुद्धा मोदी वर्सेस राहुल गांधी आहे अशा पद्धतीने भाजपकडनं भाषण आहे.
मला काय वाटत नाही.
महाराष्ट्रातली लढाई कशाबद्दलची आहे खरी?
महाराष्ट्र मोदींच्याबद्दलची एक सरसकट नाराजी मला सगळीकडे दिसते एक. आणि दुसरी गोष्ट अशी की मोदींनीच आम्हा लोकांच्यावर अटॅक केले, आरोप केले आणि त्या आरोपामध्ये त्यांच्या नजरेसमोर जे घटक होते त्यांना घेऊन आज ते आमच्या विरुद्ध निवडणूक लढवत आहेत. सामान्य मतदाराला निश्चित असं वाटतं की मोदींनी एक्स वाय झेडवर या प्रकारचे ॲलिगेशन्स केले,
भोपाळचं भाषण असेल किंवा
त्यांना आम्हाला मत द्यायची इच्छा नाही नव्हती. आज मोदी त्यांना घेऊन पुढे येत असतील तर मोदींच्या समर्थनात उभे राहिलेल्या लोकांना आम्ही कितपत पाठिंबा द्यावा याचा विचार मतदार नक्की करेल.
सो मगाशी बोलताना आपण हा प्रश्न विचारला गेला होता की ह्या इलेक्शन नंतर कुठे रिकन्सायलेशनची शक्यता आहे का, की जे आता संबंध ताणले गेलेत, वेगवेगळे झालेले आहेत, शेवटी तुम्ही एकत्रच इतके वर्ष काम केलेलं आहे, ती संधी जी एकमेक तुम्ही त्यांना दिलेली होती आणि बाकी अनेक जण तुमचे सहकारी अनेक वर्ष राहिलेले आहेत, पुन्हा रिकन्सायलेशनची शक्यता आहे का? आपण बघितलं की विजयसिंग मोहिते पाटील वगैरे पुन्हा तुमच्याबरोबर जोडले गेले जे तुम्हाला सोडून गेले होते, भाजपमध्ये निघून गेले होते, निलेश लंके जे सोडून गेले होते ते तुमच्याबरोबर परत आले. हीच शक्यता अजितदादा किंवा दिलीप वळसे पाटील किंवा प्रफुल्ल पटेल यांच्याबरोबर ही गोष्ट होऊ शकते?
साहजिक गोष्ट आहे, ज्यांना पक्षाने अतिशय संधी दिली, प्रतिष्ठा दिली आणि ते लोक पक्षाच्या आयडिओलॉजी आणि या सगळ्या सोडून गेले. बी जे पीसारख्या शक्तीशी ज्यांनी असोसिएशन ठेवलं अशांना आमच्याकडे जागा नाही.
sharad pawar, आपण आमच्याशी बोलला, नमस्कार.
चला.